नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काय महत्त्वाची माहिती एवढ्यामध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काय महत्त्वाची माहिती एवढ्यामध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, काय परिपत्रक आहे हे विषय प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना अंडी, केळी या पदार्थाचा लाभ देण्याबाबत. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील शासकीय तसेच शासन अनुदानित शाळेमधील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यात येतो. प्रस्तुत योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी चारशे पन्नास उष्मांक बारा ग्रॅम प्रथिनयुक्त तसेच इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना सातशे उष्मांक व वीस ग्रॅम प्रथिनयुक्त मध्यान्ह भोजन देण्यात येते. सद्यस्थितीत प्रस्तुत योजनेअंतर्गत तांदूळापासून बनवलेल्या पाककृतीच्या स्वरूपात पोषण आहाराचा लाभ विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे. नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत नियमित पोषण आहाराव्यतिरिक्त अतिरिक्त पूरक पौष्टिक पदार्थ विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणं आवश्यक आहे. अंड्यामधील पौष्टिक मूल्याचा लाभ विद्यार्थ्यांना मिळण्यासाठी अंडी उत्पादक शेतकऱ्यांना राज्यातील स्थानिक बाजारपेठ मिळवण्यासाठी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत पोषण आहारामध्ये अंड्याचा समावेश करण्याची विनंती कृषी विभागाने केली आहे. अंड्यामध्ये उच्च प्रतीचे प्रथिने, उष्मांक, जीवनसत्वे, लोह, कॅल्शियम, कार्बोहायड्रेट असल्याने पोषण आहारात अंड्याचा समावेश केल्यास विद्यार्थ्याची वाढ चांगल्या प्रकारे होऊन त्याची रोगप्रतिकारशक्ती सुधारण्यास मदत होणार आहे. शासनाने उक्त नमूद शासनानुसार विद्यार्थ्यांच्या आरोग्य विकासाकरता नियमित आहारासोबत अंडी किंवा केळी अथवा स्थानिक फळं उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्रस्तुत उपक्रमाच्या अंमलबजावणीकरता खालीलप्रमाणे निर्देश देण्यात येत आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत नियमित पोषण आहारासोबत पौष्टिक पदार्थ देण्याकरता शाळांना उन्हाळी सुट्टी लागेपर्यंतच्या कालावधीमध्ये जिल्ह्यांनी ठरवलेल्या वेळापत्रकानुसार अंडी अथवा केळी उपलब्ध करून देण्यात यावे. म्हणजे आता तीस तीस एक मेपर्यंत जोपर्यंत शाळा आहे तोपर्यंतच आपल्या विद्यार्थ्यांना हे अंडी, केळी आणि शालेय पोषण आहार द्यायचा आहे.
सन दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व योजनेस पात्र शाळांमधील विद्यार्थ्यांना अंडे अथवा केळी उपलब्ध करून देण्याकरता अग्रिम स्वरूपात उपलब्ध करून उपलब्ध करून देण्यात आलेल्या निधीपैकी शाळा स्तरावरील शिल्लक निधीतून माहे एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये नियमित आहाराव्यतिरिक्त आठवड्यातून एक दिवस अंडे देण्यात यावेत. सद्यस्थितीत अंड्याचा बाजारभाव विचारात घेता एका अंड्यासाठी पाच रुपये इतका दर केल्यानुसार अनुदेय करण्यात येत आहे. सदर उपक्रम ग्रामीण भागातील शाळा व्यवस्थापन समितीमार्फत तसेच नागरी भागात केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीमार्फत आहार पुरवणाऱ्या आहार शिजवणाऱ्या यंत्रणेमार्फत राबवण्यात यावा. ग्रामीण भागात शाळा व्यवस्थापन समितीने स्थानिक बाजारपेठेतून अंडे खरेदी करून आठवड्यातील बुधवार किंवा शुक्रवार या दिवशी विद्यार्थ्यांना उकडलेले अंडे किंवा अंडा पुलाव, अंडा बिर्याणी स्वरूपात पदार्थाचा लाभ देण्यात यावा. जे विद्यार्थी शाकाहारी आहेत अथवा अंडा खा अंडे खात नाहीत अशा विद्यार्थ्यांना सदर दिवशी नियमित आहारासोबत पाच रुपये मर्यादित केळी अथवा अपवादात्मक परिस्थितीत स्थानिक फळ उपलब्ध करून देण्यात यावे. सदर निधीचा शाळेने केलेला विनियोग उपक्रमाचे प्रभावी अंमलबजावणी तसेच केंद्र व राज्य शासनाकडून प्राप्त निधी विचारात घेऊन पुढील निधी शाळांना उपलब्ध करून देण्यात येईल. केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणाली अंतर्गत असणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्यांना संबंधित शाळेसाठी निश्चित केलेल्या अन्न शिजवणाऱ्या यंत्रणामार्फत बुधवार अथवा शुक्रवार या दिवशी उड उकडलेले अंडी, अंडा पुलाव, अंडा बिर्याणी या स्वरूपात लाभ देण्यात यावा. तसेच जे विद्यार्थी अंडे खात नाही अशा विद्यार्थ्यांना नियमित आहारासोबत अतिरिक्त पूर आहार पूरक आहार म्हणून केळी देण्यात यावी. सदरप्रमाणे विद्यार्थ्यांना दिलेल्या लाभाची माहिती संबंधित शाळेच्या मुख्याध्यापक यांच्याकडून प्रमाणित करून घेण्यात यावी. सदर माहितीची महानगरपालिका, नगरपालिका स्तरावर तपासणी करून संबंधित जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी प्रत्येकी दोन महिन्याचे महिन्यांनी संबंधित अन्न शिजवणाऱ्या यंत्रणांना अंडे किंवा फळे याची देयके अद अदायगी करावी. शाळांनी नियमित आहाराची उपस्थित नोंद एम डी एम पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने नोंदवणे आवश्यक राहील. केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणाली अंतर्गत असणाऱ्या शाळांना देखील दैनंदिन उपस्थिती माहिती एम डी एम पोर्टलवर करणे आवश्यक राहील. अंडे किंवा केळी याचा विद्यार्थ्यांना निर्धारित दिवशी लाभ दिल्यास परंतु सदर दिवशी विद्यार्थ्याची उपस्थिती एम डी एम पोर्टलवर नोंदवली नसल्यास सदर दिवसाकरता वितरित केलेले अंडे किंवा फळे याकरताचे अनुदान अनुदेय केले जाणार नाही याची स्पष्ट सूचना दिलेली आहे. म्हणजे आपल्याला एम डी एम पोर्टलवर नोंदणी करावीच लागणार आहे. अंडे फळाचा लाभ शाळा स्तरावर आठवड्यात एक वेळेस देणे आवश्यक आहे. यासोबत जिल्हा परिषद निर्धारित केलेल्या पाककृतीनुसार आठवड्यात एक दिवस नियमितपणे देण्यात येणाऱ्या पूरक आहाराचा लाभ देणे आवश्यक आहे. अंडे फळाचा लाभ शाळा स्तरावर नियमितपणे निर्देशित केलेल्या विद्यार्थ्यांना उपलब्ध होत असल्याबाबतची खातरजमा क्षेत्रीय स्तरावरील सर्व अधिकाऱ्यांनी शाळा भेटी दरम्यान करण्यास सूचना देण्यात याव्या. शाळा स्तरावर राबवण्यात येत असलेल्या प्रस्तुत उपक्रमाबाबत आवश्यक ती जनजागृती विविध प्रचार व प्रसार माध्यमांद्वारे करण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. आपल्याला समजलं असेल की आता आपल्याला विद्यार्थ्यांना जे आपण अंडे किंवा केळी देत देत होतो आतापर्यंत पूरक आहार म्हणून, तो आता आपल्याला उन्हाळी सुट्टी लागेपर्यंत द्यायचा आहे, त्यानंतर बंद करायचा. अशा प्रकारे महत्त्वाचं परिपत्रक आहे, आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.